श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या Adhyatmik shivpuran या मराठी चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ, विश्वपती कैलासपती सांब सदाशिव यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मै मैत्रिणींनो, शिवपुराणात पंडित मिश्रांनी खूप छान असं संध्याकाळचे आवर्जून करावयाचे चार कामे आपल्याला सांगितले आहेत, तेच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर संध्याकाळच्या वेळेला ही चार कामे आपण आवर्जून करायलाच हवीत. त्यामुळे तुमच्या घरात घरात माता लक्ष्मीचा वास सदैव राहतो, तुमचे घर धनधान्याने भरून जाते, अर्थात घरामध्ये सुख समृद्धी येतेच येते. घरातल्या प्रत्येक माणसाचे मन, व्यक्तीचे मन प्रसन्नही राहते. पण अशा कोणत्या भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये सूर्योदयाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्याकडची पंचांग पद्धत आहे तीसुद्धा रोज सूर्योदयानुसार आचरली जाते. म्हणजे सूर्योदयाला जी तिथी असते ती त्या दिवसाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे आहे. सूर्योदयाला अनेक गोष्टी करण्याचा सल्ला दिला जातो. अगदी आराध्य देवतेच्या पूजा, नामस्मरण पासून ते व्यायामापर्यंत अनेक गोष्टी सूर्योदयाला केल्या जातात आणि सर्वोत्तमही मानल्या जातात. पर परंतु सूर्यास्ताचा कालावधीसुद्धा अनेक गोष्टीसाठी वैशिष्ट्यपूर्ण असा महत्त्वाचा ठरतो. आणि या सूर्यास्ताच्या वेळेला, तिने सांजेच्या वेळेला, संध्याकाळच्या वेळेला कुठल्या गोष्टी आवर्जून कराव्या आणि कुठल्या गोष्टी मुळीच करू नये याबद्दलसुद्धा आपण शुभारान सांगणार आहेत. तिने सांजेचा काळ दिवे लागण्याचा काळ असे मानले जाते. यामुळे घरात लक्ष्मी येते अशी लोकमान्य यांची लोकमान्यता आहे. सूर्योदयाप्रमाणे सूर्यास्ताच्या वेळी ही आराध्य देवतेचे स्मरण करा व देवासमोर दिवा लावा असेही म्हटले जाते. देशभरातील कोट्यावधी घरामध्ये तसेच मंदिरामध्ये ही तिन्ही सांजेच्या वेळेला अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या तिथी केल्या जातात, विधी केल्या जातात. या तिथीला किंवा विधीला लक्ष्मीची उपासनाही केली जाते. नामस्मरण करणे खूप लाभदायक आहे, तसेच पुण्यदायक ठरतं. माता लक्ष्मीचा अनुभव तुम्हालाही घ्यायचा आहे तर संध्याकाळच्या वेळेला या चार गोष्टी तुम्ही आवर्जून कराव्यात. त्यामधली पहिली गोष्ट म्हणजे दीप प्रज्वलन.
तिने सांजेला मुख्य दरवाजा मुख्य दरवाजाजवळ आणि तुळशीजवळ दिवा आवर्जून लावावा. जसं की देवाजवळ आपण संध्याकाळी तिने सांजेला दिवा लावतो, तसेच घराच्या मुख्य दरवाजाजवळ आणि तुळशीजवळ दिवा आवर्जून लावावा. तसेच लक्ष्मी माता मनापासून श्रद्धेने न स्मरण करा. स्मरण केल्याने देवी लक्ष्मी माता प्रसन्न होऊन माता लक्ष्मीचे शुभाशीर्वाद आपल्याला मिळतात. त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळेला ही सेवा, ही उपासना केल्याने घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक शक्ती बाहेर जाते. असेही म्हटले जाते, आपण संध्याकाळी दिवा लावल्यानंतर रोज हेही म्हणावे, घरातली पीडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी सदैव आपल्या घरात येऊ दे, नांदू दे. यामुळे घरातील सकारात्मकता प्रवेश करून घरातल्या प्रत्येकाच्या मनात प्रसन्नता लाभते. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मौन धारण करणे. तर मैत्रिणींनो, भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये मौनाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आहे आले आहे. पहिले ऋषीमुनीसुद्धा मौन धारण करत असल्याचे आपल्याला ऐकायला आणि पाहायला मिळालेले आहे. पहिले सूर्यास्ताच्या वेळेला, दिवे लागण्याच्या वेळेला मौन धारण करावं असं सांगितलं जातं, कारण या कालावधीत आपल्याला आराध्य देवतेचे, देवीचे स्मरण, जप, तप, जाप मौन धारण करून करावं. असं केल्यानं पुण्य लाभतो, तसेच शुभ फल प्राप्त होते, तसेच घरातले ग्रहक्लेश कमी होतात आणि तुमच्या घरात जे खूप भांडण, वादविवाद होतात तर त्यावर हा खूप छान असा उपाय. तर आता तुमच्यापुढे प्रश्न पडला असेल तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला काही वेळा तरी मौन धारण करावे. त्यानंतरची जी तिसरी गोष्ट आहे ती आहे म्हणजे पूर्वजांचे स्मरण. सूर्यास्ताच्या वेळी, दिवे लागण्याच्या वेळेला पूर्वजांचे स्म स्मरण आवर्जून करावे. घरात जर पूर्वजांचे फोटो असतील तर तिथे जाऊन मनापासून नामस्मरण किंवा स्मरण करावे आणि जे पूर्वजांनी जे काही आपल्यासाठी केले आहे त्यात त्यासाठी कृतज्ञता मानून चांगल्या आठवणी आणि चांगल्या गोष्टीचे मनात चांगल्या गोष्टी मनात आणाव्यात, त्यांना उजाळा द्यावा आणि एक दिवा लावून ही पूर्वजांना अर्पण करावा. अशा गोष्टी केल्याने पूर्वजही प्रसन्न होतात आणि त्यांची कृपादृष्टी लाभते. त्याचप्रमाणे पितृदोष सारख्या दोषातून मुक्तता होते. आता चौथी गोष्ट करायची आहे ती म्हणजे तिने सांजेला म्हणजे सूर्यास्ताच्या वेळेला, दिवे लागण्याच्या वेळेला कधीही झोपू नये.
आपण दिवे लागण्याच्या वेळेला आवर्जून काही लोकांना सवय असती झोपायची, कारण एखाद्या व्यक्तीचे भाग्य त्याच्या कृतीतून, आचरणातून आणि कर्मातून वृद्धीला जात असते. जर का या कालावधीत तुम्ही झोपला तर तुमचं भाग्य देखील झोपते, भाग्याचे पाठबळ राहत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. जर एखादी व्यक्ती खूपच आजारी असेल तर ती गोष्ट वेगळी, त्यांनी झोपलं तरी चालतं त्या टायमाला. पण साधारणतः ज्यांना ज्यांना आजारपणही आता ही आजारपणातही आता उठून बसू शकतात अशांनी सुद्धा संध्याकाळच्या वेळेला दिवे लागण्याच्या वेळेला उठून बसावे आणि आपल्या देवाचे स्मरण करून मनामध्ये कमीत कमी स्मरण करावे. अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण या छोट्या गोष्टीने तुमच्यामध्ये काय असा बदल होणार आहे हे तुमच्या मनात येऊ शकतं. पण साधारण या गोष्टीचा एक महिनाभर तरी पालन सेवा करून तुमच्या मनात जी प्रसन्नता आणि घरात जी सकारात्मकता येते ती तुम्हाला नक्कीच नवीन जीवन जगण्याची उत्स्फूर्तता निर्माण करून देईल. तर आपल्याला या चार गोष्टीच साध्या आणि सोप्या आवर्जून करावयाच्या आहेत. आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.